ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. मी प्रमोद रेंगे आणि गत काही व्हिडिओपासून मी आपल्याला आमच्या सद्गुरूंच्या जे काही कार्य आहे त्यांचं गुरुस्वरूप ओळखावं याकरता जे मी स्तवन लिहिलं होतं त्याच्यावर मी थोडं भाष्य करण्यास सुरुवात केलेली आहे. आणि आज माझा या विषयातला मला वाटतं बावीसावा व्हिडिओ आहे आणि हा जो बावीसावा व्हिडिओ आहे त्यातला गुरुस्वरूप ओळखावे यातला हा आठवा व्हिडिओ आहे. या माझ्या त्या स्तवनामधला शेवटचं कडवं आहे ते असं आहे की जमला मेळावा भक्तजनांचा, पाहण्या महोत्सव रामरायाचा, हरखती मनी पाहुनी ती दिव्यमंदिर शोभा, मेहनती सर्व सेवकजन सारे अंग झाडोनिया, कृतार्थ होते आनंद सोहळा पाहुनी त्यांची काया, सुमनांजली अर्पितो हा गुरुदास दयाघन रामरायाला, त्रिभुवन पालक रामकृष्ण सरस्वती गुरूंच्या पडतो प्रमोदे वारंवार पाया, पडतो प्रमोदे वारंवार पाया, पडतो प्रमोदे वारंवार पाया. मला वाटतं सर्व भक्तमंडळींना मी गुरुदेवांच्या कार्याचा प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा हे वर्णन गत व्हिडिओत केलेलं आहे. भगवान श्री दत्तात्रयांच्या मंदिराचं औपचारिक अनावरण व प्रभूंच्या मूर्तीचा भव्य दिव्य प्राणप्रतिष्ठा सोहळा समारंभ हा जो साजरा झाला जवळजवळ तो एक आठवड्याचा होता. जगद्गुरू शंकराचार्य शृंगेरी पीठाधीश परमपूज्य भारती तीर्थ स्वामी हे तर या सोहळ्याच्या केंद्रस्थानी होतेच, परंतु गुरुदेवांचे हजारो भक्त हजारो भक्त शिष्य चाहते या समारंभात आनंदाचा ठेवा हृदयात साठवूनच घरी गेले. या सोहळ्यासाठी उभारण्यात आलेला भव्य आणि आकर्षक सर्व सोयींयुक्त असा जो मंडप भक्तांसाठी अपुरा पडत होता. मंदिराचं भव्य आणि दिव्य स्वरूप पाहून भक्तांच्या नयनांचं पारणं फिटलं होतं. आमच्या आयुष्यात असा सोहळा न भूतो न भविष्यती असा होता.
निरनिराळ्या सत्संग मंडळांचे कार्यकर्ते तहान भूक विसरून दिलेली सेवा पार पाडत होते. दत्त देवस्थान ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, सत्संग मंडळांचे अध्यक्ष, कार्यकर्ते यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा करून हा रामरायांचा महोत्सव, हा रामरायाचा महोत्सव यशस्वी आणि सर्वांना आनंददायक होईल असा साजरा केला. माझं वैयक्तिक दृष्टीने विचार करता या सोहळ्यात माझी काया कृतार्थ झाली. यासाठी दोन कारण आहेत. एक म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णव साली परमपूज्य गुरुदेवांना मी असं विचारलं होतं. त्यावेळेस मी दिल्लीमध्ये जवळजवळ पाच सहा वर्ष होतो आणि गुरुदेव त्यावेळेस एक्क्याण्णव साली हरिद्वारला जाण्याकरता दिल्लीत आले होते आणि माझी त्यांची भेट झाली होती तिथं. तेव्हा मी सद्गुरूंना विचारलं की मग आता पाच सहा वर्ष आले मी इथे आहे, आता मला दिल्लीतच बरं वाटतंय, दिल्लीतलं ऑफिस बरं आहे, मी इथंच स्थायिक व्हावं काय? तर मी विचारताच क्षणी गुरुदेवांनी सांगितलं, नाही, तुला पुढील दिवसात तू मला या भागातच हवा आहे, म्हणजे या नगर परिसरात, महाराष्ट्राच्या परिसरात मला तू हवा आहेस, असं मला एकोणीसशे एक्क्याण्णव साली सद्गुरूंनी दिल्ली मुक्कामात सांगितलं. आणि त्यामुळे मला जे दिल्लीत कायम वास्तव्य करावं असा जो माझा मनसुबा होता तो काही पूर्ण करता आला नाही. काय माहिती का, दिल्ली हे जे भारताचं राजधानीचं ठिकाण आहे त्या ठिकाणचं वैशिष्ट्य आहे की जो दिल्लीला जातो त्याला त्या दिल्लीचंच रममाण व्हावं असं वाटतं. पण दिल्लीचं विचित्रपणा असा आहे की ज्यांना ज्यांना रममाण तिथं व्हावं असं वाटतं त्यांना दिल्ली परत पाठवून देते. आपण बऱ्याचशा राजकीय पुढाऱ्यांच्याबद्दल पण बघतोय, ते काही काळ दिल्लीत राहतात आणि परत त्यांना आपापल्या जागी जावंच लागतं. हे वैशिष्ट्य आहे त्या स्थानाचं. काही भूमी जी असते त्याचे जे गुणदोष असतात त्यापैकी हा गुणदोष आहे. आणि मी जरी राजकीय कार्यकर्ता नसलो तरी मला ते लागू झालं आणि माझ्या सद्गुरूंच्या आदेशाप्रमाणे मला परत या ठिकाणी याय यावं लागलेलं आहे. आता खरं म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णव साली मी सद्गुरूंना विचारलं आणि सद्गुरूंनी मला सांगितलं तू मला पुढे इथं पाहिजे. त्यामुळे आता तिथं क्षणाचाही विलंब करून दिल्लीत राहण्याचा माझा मनसुबा अजिबात नव्हता. गुरुदेवांनी सांगितलं आहे आता आपल्याला परत जायचं आहे. त्या दृष्टीने मी माझ्या पावलं टाकली आणि माझी साधारणपणे <clears throat> जून कधी कधीतरी एक्क्याण्णवमध्ये परत दिल्लीहून पुणे येथे बदली झाली. आता दिल्लीहून माझी बदली झाली, त्याच्यानंतर गुरुदेव एक्क्याण्णव ते नव्याण्णव देहावस्थेत होते. त्याच्यानंतर दोन हजार सातपर्यंत म्हणजे मी या क्षणापर्यंत मला काही असं आठवत नाही की मी या देवस्थानची फार अंग झाडून काही फार मोठी सेवा केली आहे असं काही मला आठवत नाही. जी काही छोटी मोठी सेवा घडली असेल, गुरुदेवांनी घडवून घेतली ती झाली असेल, पण मी फार मोठी काही सेवा केली आहे असं मला अजिबात काही वाटत नव्हतं. काय म्हणजे जीवाचं रान करून ज्याला सेवा करतात तसं काही केलं नव्हतं. सर्वसामान्यांप्रमाणे माझं दैनंदिन जीवन सांभाळून मला जे काही करता येत होतं ते मी करत होतो. मात्र या काळात गुरुदेवांचा सहवास आणि आशीर्वचनांचा कृपावर्षाव मात्र मजवर सतत चालू होता. काय माहिती का, गुरुदेवांच्या सहवासात मी लहानपणापासून असल्यामुळे त्यांनी माझ्यावर अलौकिक कृपा केली आहे की माझ्या मी माझ्या जे पुस्तक लिहिलं आहे माझे सद्गुरू रामकृष्ण सरस्वती गुरु, याच्यामध्ये ते निवेदन केलेलं आहे. मग आता अशाच एका बैठकीत मागे मी बोललो होतो, पण परत रिपिटेशन होईल, की सद्गुरूंनी तुकाराम महाराजांच्याबद्दल आम्हाला असं एका बैठकीत सांगितलं की तुकाराम महाराजांचं भगवंतावर अन्यन्य प्रेम होतं आणि ते अन्यन्य प्रेम असल्याशिवाय कोणतंही स्तवन, कोणतंही काव्य, कोणताही अभंग हा लिहिला जात नाही. ते लिहिण्याकरता ज्याच्यावर तुम्ही लिहिता त्याच्यावर तुमचं मनस्वी प्रेम लागतं, त्याच्याशिवाय ती काव्यरचना होत नाही. आणि असं जेव्हा सद्गुरूंनी मला सांगितलं किंवा आम्हाला त्या बैठकीत सांगत होते, बोलत होते, त्यामुळे मी माझ्या मनात, बघा माझे सद्गुरू अंतर्यामी आहेत, माझ्या मनातच फक्त असा प्रश्न आला की तुकाराम महाराजांना सुचलं तसं आपल्याला काही सुचेल का, असं माझ्या मनात प्रश्न आला. सद्गुरू बोलतायत, मी समोर बसलोय, त्या जे काही सात आठ लोक होते त्यांना सांगत होते. आणि काय सांगावं, ज्या क्षणाला माझा विचार हा मनात आला त्याच्या पुढच्या क्षणाला माझ्याकडे बघून सद्गुरूंनी म्हणले की गुरूंची स्तुती करण्याने मन हलकं होतं, आनंदही होतं. आणि मला उद्देशून ते म्हणले की प्रमोद, फक्त माझी स्तुती तुझ्या बायकोपुढे करू नको. आता आम्ही गुरुदेवांच्या सावलीत वाढलो असल्यामुळे अनेक वेळा ते आमची चेष्टा करायचे, काय अनेक वेळा आमच्यावर त्यांनी कृपाही केलेली आहे, चेष्टा करायची, आणि त्यामुळे मी काही ते फार सिरियसली घेतलं नाही, म्हणजे बोलले असतील काय.
पण मित्रांनो, मी जेव्हा आत्ता विचार करतोय की दोन हजार सात साली हा जो कार्यक्रम झाला आणि त्याच्यानंतर जे मला हे सात आठ दहा कडव्याचं एक स्तवन स्फुरलं आणि मी ते लिहून काढलं आणि त्याच्यावर मी एक मोठा दोन तीन महिन्यात लेखही लिहिला त्याची मल्लीनाथी करणारा, तर त्याच्यानंतर मला असं वाटतं की त्या दिवशी सद्गुरूंनी माझी अजिबात चेष्टा केलेली नाही. त्यांनी तो एक आशीर्वादच मला दिला आहे की बायकोपुढे स्तुती करू नको, म्हणजे समाजापुढे कर, इतरांपुढे कर, काय. त्यामुळे तो त्यांनी आशीर्वाद दिला आणि त्या आशीर्वादाचं फलस्वरूप म्हणूनच मला हे स्तवन सुचलं. त्याच्यावर मी लेख लिहिला, आता त्याच्यावर मी एक पुस्तक पण लिहिलेलं आहे आणि आता हे मी जे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे ते देखील गुरुदेवांची स्तुती करण्यासाठीच केलेलं आहे. म्हणजे काय माझ्या जीवनात हे काही स्थित्यंतर घडतंय. अगदी मी माझी व्यवस्थित नोकरी केलेली आहे, एकोणचाळीस वर्षाची नोकरी केली आहे, चांगल्या पदावरून रिटायर झालो आहे. रिटायरमेंटनंतर देखील पंधरा वर्ष ट्रेनिंग क्षेत्रात काम केलं. माझ्या प्रपंचातल्या जबाबदाऱ्या सर्व संपल्यात आणि आता हे मी जे काही सुरू केलेलं आहे तर ती मला करण्याची प्रेरणा, उर्मी ही सद्गुरूंनी त्या दिवशी दिली आणि त्या आशीर्वादाचं फलित स्वरूप म्हणून मी तुमच्यापुढे हे बोलतोय. अर्थात मी जे काही लिहिलं आहे त्याला मी काव्य असं काही म्हणत नाही, कारण काव्याला काय असतं, वृत्त, छंद, नाद हे सगळं लागतं. मला साधं मराठी व्याकरण येत नाही काय, पण हे जे ज्याला गेयता आहे असं जे काही मला करण्याचं सुचलं तर ते सगळं माझं नसून हे इदम नमम, इदम नमम. मी माझ्या गुरुदेवांच्या चरणाशी नतमस्तक होऊन सांगतो की मी एक फक्त भारवाहक हमाल आहे. सद्गुरूंनी माझ्यामार्फत हे करून घेतलंय अशी माझी पूर्ण धारणा आहे. मला त्याचं क्रेडिट अजिबात नको आहे, कारण मी काही करू शकत नाही, पण हे त्यांनी करून घेतलेलं आहे. आणि म्हणून शेवटी मी माझ्या सद्गुरूंना चरणाशी नतमस्तक होऊन असं म्हणेन की सुमनांजली अर्पितो हा गुरुदास दयाघन रामरायाला, त्रिभुवन पालक रामकृष्ण सरस्वती गुरूंच्या पडतो प्रमोदे वारंवार पाया, पडतो प्रमोदे वारंवार पाया.
काय आपल्या या गुरुपरंपरेतले जे भक्त असतात, जे शिष्य असतात, त्यांनी आपल्या गुरुची स्तुती ही करायचीच असते. त्यांना जे अनुभव आलेले असतात ते सामान्य लोकांपर्यंत पोचले पाहिजेत. त्याच्यामध्ये एक आहे की बऱ्याच वेळा तुम्हाला काही आध्यात्मिक अनुभव आले असतील तर ते तुम्ही कोणाला सांगू नका, पण तुमच्या जीवनातल्या काही अडचणी ज्या दूर झाल्या असतील त्याची वाच्यता मात्र तुम्ही सर्वत्र केली पाहिजे, असं माझं मत आहे. आणि ते तुम्ही केली तर तुमच्या सद्गुरूंचा हा जो महिमा आहे तो मंडित होण्यास मदत होऊ शकते. आणि हे आपलं कर्तव्य म्हणून करायचं काय, त्यामुळे मला प्रसिद्धी मिळेल, मला हे होईल, हा काही आमचा भाग नाही. मी कोण? मी तुम्हाला सांगतो की आता माझं वय चौऱ्याहत्तर आहे. माणसाचं जे काही आयुष्य असतं त्या आयुष्यावर मी जगतोय. पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी काय जे असेल ते आयुष्य मी भोगणार आहे. आणि त्याच्यानंतर मला माझा देह विसर्जित करायचाच आहे, म्हणजे मी विसर्जित नाही करणार, तो घेऊन जाणार आहे मला. तेव्हा मी इथे पृथ्वीतलावर थोडीच राहणार आहे. पण ही जी विभूती एकोणीसशे चौतीस साली जन्माला आली रायतळ्याला आणि नव्याण्णवपर्यंत त्यांनी तिथं कार्य केलेलं आहे. आणि आता दोन हजार सात साली त्या दत्तात्रयाच्या मूर्तीत ते प्रवेश करते झालेले आहेत. तर ही जी मूर्ती आहे ही हजारो वर्ष या पृथ्वीतलावर राहणार आहे आणि हजारो वर्ष ती राहणार असल्यामुळे तिची कीर्ती दिगंत होणं हे महत्त्वाचं आहे. कोणताही माणूस माणूस हा मरते आहे तो महत्त्वाचा नाही. ही शक्ती ही शाश्वत राहणारी शक्ती आहे, शाश्वत राहणारी शक्ती आहे. या शक्तीमुळे अनेकांचं कल्याण होणार आहे. ही दत्तात्रयांची मूर्ती ही कल्याणकारी मूर्ती आहे. दत्तात्रय हे जे त्रिभुवनात फिरतायत ते तुमचं आमचं कल्याण करण्याकरताय. आणि मग ह्या ज्या मूर्तीचा महिमा हा त्या ठिकाणी त्याचं गुणगान हे त्यांचं गायलं गेलं पाहिजे. त्यामुळे मी मला कुठलेही विशेष महत्त्व देत नाही. माझे सद्गुरू परमपूज्य रामकृष्ण सरस्वती महाराज जे दत्तात्रयांचा अवतार होते, एकोणीसशे चौतीस साली त्यांचा जन्म झाला आणि नव्याण्णव साली जरी त्यांनी देह ठेवला तरी दोन हजार सात साली या दत्तात्रयाच्या मूर्तीत ते विराजमान झालेले आहेत आणि त्यांचंच गुणगान आपण गाणं इष्ट राहील असं मला वाटतं.
हे जे स्तवन आहे एक सहा सात कडव्यांचं होतं. त्या कडव्यांवर मी गुरुस्वरूप ओळखावे अशा पद्धतीचे एक सात आठ व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. हे आपण लक्षपूर्वक ऐका आणि सर्व भक्तमंडळींना फॉरवर्ड करा, शेअर करा, एवढीच मी विनंती आपल्याला करतो आणि या ठिकाणी थांबतो. पुढील व्हिडिओत आपण भेटूच. श्री गुरुदेव दत्त.